बरं ऐका ना, आम्हाला फक्त निवडून यायचं असतं म्हणून काहीतरी आश्वासन देतो, असं बेताल वक्तव्य एका नेत्याने केलं आणि नेमकं जे पोटात होतं तेच ओठावर आलं. ही खरं सत्य परिस्थिती आहे. चला, किमान एका नेत्याने तरी उघड उघड बोलून दाखवली. काय तर म्हणे लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. हो, पण तुम्ही तर राज्यावर आणि देशावर कर्जाचा किती मोठा डोंगर उभा केलाय. तुमच्यात आणि आमच्यात काय फरक आहे माहितीये? जनता जगण्यासाठी कर्ज घेते आणि तुम्ही सत्तेसाठी. आणि नादाचंच बोलायचं झालं तर हे सगळ्याच आजी माजी सगळ्याच नेत्यांना आहे. नाद लागलाय तुम्हाला खुर्चीला चिटकून बसण्याचा, नाद लागलाय तुम्हाला सत्तेचा माज करण्याचा, जनतेला लुबाडण्याचा, नाद लागलाय तुम्हाला जाहिरातींमध्ये झळकण्याचा, एकमेकांवर चिखलफेक करण्याचा, नाद लागलाय तुम्हाला जातीचं राजकारण करण्याचा आणि मतांसाठी भीक मागून नंतर जनतेचेच पैसे खाण्याचा. बरोबर ना?